नमस्कार, मी आहे सौरभ आणि माझी आवड ह्या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या कुत्र्याच्या घराविषयी माहिती पाहणार आहोत. तर ते कुत्रं आता आम्ही संध्याकाळी बांधायचो आणि दिवसभर मोकळ इथे मोकळं सोडायचो किंवा इथे बांधून ठेवायचो. ते याच्यात रात्री राहायचे, हे इथे पलीकडून बांधलेले राहायचे आज ते कुत्रं. आणि मग ते त्याला सकाळी स सकाळी दूध आणि संध्याकाळी पण दूध आणि दुपारी त्याला पोळी राहायची. आणि त्याला पाणी पिण्यासाठी इथे एक कुंडी होती, कुंडी ती त्याला पाणी प्यायला राहायची. पण आता ती कुत्रं नाही, कारण त्याला एक आजार झाला होता, त्याच्यामुळे ते काय सध्या नाही. आणि त्या कुत्र्याचे नाव कालू आहे. हा याच्यावर त्याचं नाव आहे कालू, इंग्लिशमधून पण आहे आणि मराठीतून पण आहे. आणि ही आता कुंडी आम्ही पक्ष्यांना याच्यात पाणी ठेवतो, पक्षी ते पाणी पितात, त्यांना दाणे असते. आणि हे जे पेरू पडलेले आहेत ह्या पेरूच्या झाडाचे, तर ते पेरू ते पक्षी खातात. आणि आणि ह्या घरात त्या कुत्र्याला बांधायचो, पण एकदा बिबट्याने ती जाळी फाडली होती पुढून, पण कुत्रं वाचलं, कारण कुत्रं ह्या इकडे होते पार. आणि आम्ही खिडकीतून बघितलं तेव्हा बिबट्याने जाळी फाडली होती याची. पण नंतर मग त्याला आजार झाल्यामुळे ती सध्या काही नाही. आणि त्याच्या आधी एक कुत्रं होतं, त्याचं नाव रॉकी होतं. आणि मग ते कुत्रं आहे का, त्याला पण बिबट्याने खाल्लं होतं. मग ते आम्हाला रानात ते सापडलं खाल्लेलं कुत्रं. मग आता ते कुत्रं आम्हाला ते सापडलं. आणि आता हे कुत्रं नसल्यामुळे हे घर आम्ही बंदच ठेवलेलं आहे. तर याच्यात बंद असल्यामुळे याच्यात गवत उगलेलं आहे आणि हे करंजीचं झाड बारीक उगलेलं आहे. हे वेल पण आहे इथे, गोकर्णाचा वेल आहे. हा पांढरा Gokarna आहे. गोकर्णात दोन फुलाचे रंग असतात, एक निळा आणि एक पांढरा. तर हा पांढरा आहे, निळा Gokarna इकडे आहे. हे बघा, हे निळे फुलं आहे ह्या गोकर्णाची, निळे निळे फुलं आहे.
निळे फुलं आहेत ह्या गोकर्णाची. हा पांढरा Gokarna आहे इकडचा. बघा, ह्यो पांढरा आहे. अजून एक फुल. आणि हा Gokarna प्रत्येक आजारावर चालतो. याचा काढा करून पितात. तर आम्ही काही इथं Gokarna नाही वापरत. दुसरं एक आहे, ते तिकडे आहे तो दुसरा, पण आम्ही त्याचा काढा करून जर सर्दी किंवा काही झालं, घसा दुखत असला तर त्याचा काढा करून पितो. तर ह्या प इथे कुत्रं बांधायचं आम्ही याच्यात. हे सध्या बंद आहे. हे तार तुटल्यामुळे दरवाजा उघडलेला आहे. आपण ही तार तुटलेली आहे. अशी अशी इथे राहायची. हे पहा जमलं. हा बा.